गावकऱ्यांमध्ये एक अफवा पसरलेली होती. समुद्राच्या मध्यभागी एक नीलशिला बेट आहे, जिथे गेल्यावर कोणीही परत येत नाही. बेटाभोवती दाट धुके असते. रात्री तिथून विचित्र निळा प्रकाश दिसतो आणि पाण्यातून जणू काही आवाज येतात, मानवी पण मृतांसारखे. आरुषला या सगळ्या कथांवर विश्वास नव्हता. त्याला वाटत होतं, हे फक्त भीती पसरवण्यासाठी सांगितलेली गोष्ट आहे. आरुष हा पश्चिम समुद्राच्या काठावर असलेल्या कौलेश्वर नावाच्या गावात राहत असलेला एक मुलगा. गावातील लोक त्याला धाडसी, हट्टी आणि अतिशय जिज्ञासू म्हणून ओळखत. समुद्रावर जीव होता त्याचा. लहानपणापासून समुद्राजवळ खेळून बागडून वाढलेला आरुष. समुद्र त्याला त्याच्या मित्रासारखा वाटायचा. लाटांची गर्जना ऐकली की तो कोणत्याही त्रासातल्या काळजीतून बाहेर येई. एके दिवशी तो म्हाताऱ्या मच्छीमार गणपतकडे गेला. "काका, त्या नीलशिला बेटाची गोष्ट खरी आहे का?" गणपत हळूहळू डोकं हलवून म्हणाला, "खरी, पण ती ऐकण्यासाठी नाही, टाळण्यासाठी आहे. तिथे गेलेले तीन बोटीचे माणसे परतलीच नाहीत. बेटावर जुनं देवालय आहे, पण देव नाहीत, फक्त छाया आहेत." छाया! त्या शब्दातच भयानक थंडी होती. पण आरुष हट्टी होता. तो आधीच ठरवून बसला होता, तो बेटावर जाईलच. दुसऱ्या दिवशी पहाटेच त्याने छोटी बोट घेतली आणि समुद्रात निघाला. सकाळचं सूर्यप्रकाश सोन्याच्या तुकड्यांसारखं पाण्यावर चमकत होतं. लाटांमध्ये एक गूढ शांतता होती, जणू समुद्र काहीतरी लपवत होता. बऱ्याच लांब जाईपर्यंत आरुषचा प्रवास ठीक होता. पण जसजसा तो जास्त आत जाऊ लागला, समुद्रात खोल पाण्यात गेला, तसतसं हवामान बदलायला लागलं. निळ्या आभाळाला अचानक करड्या ढगांनी वेढलं. वारा हळूहळू गुरगुरू लागला. समुद्राच्या लाटांना वेग आला. लाटांची उंची दुप्पट झाली. आकाशात सूर्य लपला आणि वातावरणात एक विचित्र ओलसर थंडी भरली. बोट किनाऱ्यावर लागली तेव्हा सूर्योदयाच्या वेळी जसा सूर्य लालसर चमकतो, तसा निळसर प्रकाश बेटावर पसरलेला होता. जणू काही तिथे हवा नव्हती, पण तशी असावी असे भासणारी काहीतरी छाया होती. त्याला आपल्या आसपास काहीतरी सावली असल्यासारखा भास होत होता. आरुषने बेटावर पाऊल टाकताच अचानक पाण्यातून कुठलातरी आवाज आला, "परत जा." तो दचकून मागे वळाला. कोणीच नव्हतं. तो पुढे चालू लागला. बेट फार मोठं नव्हतं, पण दाट झाडांनी व्यापलेलं होतं. झाडं इतकी उंच आणि दाट की सूर्यप्रकाशाची किरणे जमिनीवर पोहोचत नव्हती. प्रत्येक पानाभोवती धुक्याची पातळ चादर होती. आरुषला अचानक एक पडलेलं, मोडकळीस आलेलं देवालय दिसलं. दगडावर निळ्या शेवाळ्या चढल्या होत्या. देवालयाच्या दारावर काही विचित्र चिन्ह कोरलेली होती. तो हळूहळू अदबीनं आत गेला. देवालयात एक भग्न मूर्ती होती. मानवी आकार, पण डोळे नाहीत, तोंड नाही, फक्त पोकळ खड्डे. जसा आरुष तिच्याकडे पाहत होता, तोच त्याच्या पाठीमागून काहीतरी वाऱ्याच्या वेगाने सरकून गेलं. त्याने पटकन टॉर्च तिकडे लावली. काहीच दिसलं नाही. पण मग देवालयाच्या भिंतीतून मंद आवाज आला, "का आलास?" आरुष घाबरला. तो आवाज इतका भीतीदायक होता की आवाज बाईचा की पुरुषाचा ओळखू येईना. तो घाबरून बाहेर धावत सुटला.
बेटावर अंधार पडला होता आणि त्या अंधारात त्याने एक गोष्ट पाहिली. वाळूवर पायांचे ठसे. ते मानवी ठसे होते, पण ते पुढे जाणारे नव्हते. ते त्याच्याकडेच येत होते. त्याने ठसे टॉर्चने उजेडात पाहिले आणि थरारला. ते ठसे मानवी नव्हते. जणू काही बोटं पाच नसून सात होती आणि लांबट, वाकडी वाकडी. रात्र आणखी गडद झाली. समुद्रावरून जोराचा वारा येत होता आणि धुक्यात काहीशी निळाई हलत होती. त्याचवेळी दूरवरून एक हाक ऐकू आली, मदत, मदत. आरुष पळत समुद्राच्या काठावर पोहोचला. किनाऱ्यावर एक जुनी बोट उलटलेली दिसली. ती बोट नुकतीच उलटल्यासारखी होती. त्याने जवळून जाऊन पाहिलं. त्या बोटीवर नाव कोरलेलं होतं. आरुषला बोटीवर कोरलेलं नाव वाचता आलं, तामस. ही नाव गावातील मच्छीमार माधवराव वापरत असे. तो मासे पकडायला म्हणून समुद्रात आला होता, पण तो घरी परत आला नाही. त्याला 2 वर्षांपूर्वी समुद्रात हरवल्याचं समजलं होतं. आरुषचं हृदय धडधडायला लागलं. म्हणजे माधवराव इथे आला होता? त्याने अचानक पाण्याकडे लक्ष दिलं. पाण्यात काहीतरी आकार दिसत होता. तो आकार मानवी असल्याचं भासत होतं. आरुष ओरडला, कोण आहे तिथे? बाहेर या. एक आकृती हळूहळू पाण्यातून बाहेर येऊ लागली, पण अर्धी आली तेवढ्यात आरुष मागे सरकला. ती आकृती मानवी नव्हती. तिच्या डोळ्यांत निळा प्रकाश, हात लांब, पातळ आणि चेहरा जणू वितळल्यासारखा. त्याच वेळी तिच्या तोंडातून आवाज आला, तू आलोयस, आम्हाला सोडव. आवाज ऐकून आणि ती विचित्र सावली बघून आरुषला घाम फुटला आणि कसलाही विचार न करता तो धावत सुटला. बेटावर त्याला धुक्यातून डझनभर अशा सावल्या दिसू लागल्या. कधी झाडावर, कधी समुद्रावर, कधी मंदिरात. जणू बेट मृत आत्म्यांनी जिवंत झालं आहे. रात्रभर आरुषला वेगवेगळे भास होत होते. पूर्ण रात्र आरुषने अशीच काढली. आरुष दुसऱ्या दिवशी बेट सोडून निघण्याच्या तयारीत होता, पण समुद्र प्रचंड उग्र झाला होता. लाटा इतक्या उंच की बोट पाण्यात टाकणं अशक्य होतं. त्याने एका मोठ्या दगडी कड्यावर बसून विचार केला, इथे खरं काय चाललंय? हे प्रेत आहेत की काहीतरी वेगळं? त्याच वेळी दगडाजवळ एक म्हातारी बाई दिसली. काळी सावळ्या त्वचेची, पण डोळे मात्र निळसर. आरुष दचकला. तुम्ही कोण? म्हातारी शांतपणे म्हणाली, हे बेट मृतांचं आहे, जगण्याचंही नाही. हे आहे अडकलेल्या आत्म्यांचं ठिकाण, ज्यांनी मृत्यूचा सामना केला पण मरू शकले नाहीत. पण तुम्ही इथे का? आरुषने विचारले. बाईने स्मित हास्य केलं. मी मध्यरात्रीला जन्मले. माझं आयुष्य आणि मृत्यू दोन्ही अपूर्ण. या बेटावर येणारा माणूस कधीच परत जाऊ शकत नाही. का? आरुष म्हणाला. कारण इथल्या आत्म्यांना जगणाऱ्या माणसांची गरज असते, त्याला भुलवून इथे कायम ठेवण्यासाठी. आरुष मागे सरकू लागला. म्हातारी पुढे आली. पण तू वेगळा आहेस. तुझ्यात भीती कमी आहे. तुला फसवणं कठीण आहे. पण तुला थांबवणारी गोष्ट येत आहे. काय? आरुषने घाबरून विचारले. म्हातारीच्या डोळ्यात अचानक भीती उमटली. हे बेट तुझी ओळख घेणार आहे. असं म्हणून ती म्हातारी धुरासारखी हवेत गायब झाली.
रात्र पडताच बेटावर निळा उजेड वाढू लागला. धुक्यातून सावल्या, कुजबुजणारे आवाज, धावत जाणारी पायांची चाहूल, सगळं दिसू लागलं. आरुषने धैर्य एकवटून देवालयाकडे पळ घेतली. त्याला तिथे काहीतरी शक्ती जाणवत होती. जणू देवालय हे बेटाला थांबवणारं एकमेव ठिकाण. देवालयात पोहोचताच दार आपोआप बंद झालं. मूर्तीच्या पोकळ डोळ्यातून निळा प्रकाश झिरपू लागला. भिंतीवर कोरलेलं चिन्ह अचानक उजळलं आणि आवाज आला, "तू बाहेर जाणार नाहीस. तू आमच्यातलाच एक होणार आहेस." आरुष ओरडून देवालयाचं दार उघडण्याचा प्रयत्न करू लागला, पण दार जणू दगडात बदललं होतं. मूर्ती हळूहळू वर उठली. अंधारात तिचा चेहरा आरुषकडे झुकू लागला. अचानक जमिनीवर हलचल झाली. देवालय हादरू लागलं. भिंती फुटू लागल्या. आरुषने उरलेलं सगळं बळ वापरून खिडकीतून उडी मारली आणि बाहेर पडला. तो धावत धावत किनाऱ्यावर पोहोचला. वारा शांत झाला. समुद्र एखाद्या आरशासारखा स्थिर झाला. आरुषने बोटीत उडी मारली आणि ओव्हर हलवू लागला. त्याला वाटलं तो वाचला. पण जसजशी बोट बेटापासून दूर जायला लागली, तसतसं पाणी काळं, खोल आणि थंड होऊ लागलं आणि पाण्यात त्याला त्याचंच प्रतिबिंब दिसलं. पण ते प्रतिबिंब हसत होतं. काळ्या पाण्यातून हात वर आला, लांब, बारीक, निळसर आणि तो हात बोट खेचून खाली घेऊन गेला. समुद्र पुन्हा शांत झाला. दुसऱ्या दिवशी कौलेश्वर गावात फक्त एकच बातमी पसरली, आरुष समुद्रात गेला आणि परत आला नाही. गावकऱ्यांनी शोध मोहीम केली, पण त्याची बोटही मिळाली नाही. काही लोक म्हणाले, त्याने बेट पाहिलं नसावं. काही म्हणाले, त्याला समुद्र पोटात ओढून गेला. आणि काही जण फक्त एवढंच म्हणाले, नीलशिला बेटाने अजून एक आत्मा घेतला. आयुष कुठे गेला असेल? तो जिवंत असेल का? की तो त्या आत्म्यामधलाच एक झाला असेल? नीलशिला बेटावर नेमकं अशी कोणती शक्ती होती? जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा व अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच थरारक गोष्टी ऐकायच्या असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करा व ऑलवर सेट करा. धन्यवाद.